राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षातर्फे उद्या राज्यसभेच्यासाठी आम्ही प्रफुल्ल पटेल यांची निवड केलेली आहे आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे उद्या अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी असतील.
प्रफुल्ल पटेल यांची खरं तर टर्म बाकी होती, तरी देखील प्रफुल्ल पटेल यांचं नाव.
काही काही तांत्रिक बाबीचा विचार करत पक्षाच्या कोर ग्रुपने तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. ते निर्वाचित झाल्याच्या नंतर त्यांची जागा ताबडतोब रिक्त होईल आणि ती जागा रिक्त झाल्याच्या नंतर मे महिन्यामध्ये आसपास निवडणूक लागेल, त्यावेळेला इतर नामांचा विचार त्यावेळेला आम्ही करणार आहोत.
सर, चर्चा एकाच नावाची होती की आणखी काही नाव?
खरं तर प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल अपात्रतेची कारवाई त्यांच्या संदर्भात राज्यसभेत सुरू होती आणि पक्ष आणि चिन्ह आपल्याला मिळालं असताना खरं तर टर्म त्यांची जी आहे ती पूर्ण जाणं पण अपेक्षित असताना हा एक अचानक निर्णय घेण्यात आला.
आम्ही जो म्हटलं तो संबंध तांत्रिक बाबीचा विचार करत या संदर्भामध्ये कोर ग्रुपमध्ये आम्ही बसून हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ते 100% त्या ठिकाणी निर्वाचित होणार आहेत. ते निर्वाचित झाल्याच्यानंतर त्यांचा काही दिवसातच किंवा ते निवडाची झाल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि मग ती जी काय पोटनिवडणूक लागेल ती राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष लढवेल. त्याच्यासाठी जी संमती भारतीय जनता पक्षाची आणि आदरणीय शिंदे साहेबांची घ्यायची आहे ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे.
उद्या किती वाजता उमेदवारी अर्ज भरला जाईल, कोण कोण असणार आहे?
उद्या आम्ही दुपारी 12:30-1च्या आसपास त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणार.